जय जगदंब, नमो आदेश. मी पुण्यावरून आलेले आहे. मी भाऊचा व्हिडिओ यूट्यूबवरून पाहिला आणि मग मी उपासना शिबिरासाठी देऊळगाव राजाला आले. मी दोन हजार चोवीसमध्ये उपासना शिबिर केलेलं भाऊचं आणि उपासना शिबिर केल्यानंतर मला भरपूर अनुभव आलेले. त्यानंतर मग मी कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतली. कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतल्यानंतर त्यापेक्षा जास्त अनुभव यायला सुरू झाले. कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेत असताना साक्षात जगदंबेनं मला दर्शन दिलं आणि साक्षात जगदंबेनं मला फुलाचा वर्षाव केला आणि त्यानंतर मी लगेच भाऊकडून भाऊकडून गुरुदीक्षा घेतली आणि काळूबाईची आणि अंबामाईची ज्ञानमाळ केली आणि ज्ञानमाळ केल्यानंतर मला सव्वा महिन्यामध्येच एवढे अनुभव यायला सुरू झाले की प्रत्यक्ष माझ्या घरी कोणसुद्धा येत नव्हते, तरी अचानकपणे न ओळखणारी सुद्धा व्यक्ती मला ओळखायला लागली आणि माझ्याकडे बघण्यासाठी भरपूर लोक यायला सुरू झाले. आणि मग मी त्यांना देवीच्या नावानं, भाऊच्या नावानं अंगारा द्यायला सुरुवात केला. भाऊ एवढं तर मला ज्ञान नाही आहे आणि कमीत कमी त्यांना ऐंशी टक्के फरक पडायला सुरुवात झाली, जे माझ्याकडं भक्त बघायला येतात ते. आणि भाऊचा आशीर्वाद माझ्यावर आहेच आणि सतत राहणार आहेच. आणि भाऊसारखे गुरु मला भेटायला माझं मी भाग्य समजते आणि भाऊसारखे गुरु मला भेटणं म्हणजे साक्षात देव भेटल्यासारखेच मला भेटले. आणि मला दीक्षा घेतल्यानंतर थोडं मी बाहेर गेलेली एका गावी, तिथून मला वाईट शक्ती माझ्यासोबत आलेली. थोडा त्रास सुरू झाल्यानंतर मी देऊळगाव राजाला आले भाऊकडे. भाऊनी मला उपाय दिला आणि उपाय यामध्ये मला सांगितलेलं की एक नारळ घे आणि उशाला ठेव, तुला काही त्रास करणार नाही.
मग भाऊनं सांगितल्याप्रमाणे मी तो नारळ उशाला ठेवला. उशाला ठेवल्यानंतर त्याच दिवशी ती वाईट शक्ती येऊन माझ्या छातीवर बसली. छातीवर बसल्यानंतर मला श्वास घेता येत नव्हतं आणि मला असं वाटत होतं की आता माझा जीव जातोय का काय. मी मरणाच्या दाढेमध्ये उभी होते. काय करू मला काहीच सुचत नव्हतं. मी भाऊंच्या धावा सुरू केल्या की भाऊ मला वाचवा, भाऊ मला वाचवा, गुरुराया मला वाचवा, बाप मायबापा मला वाचवा, अशी मी हाक दिली भाऊंना. मग मी भाऊंच्या धावा करत असताना भाऊ लगेच माझ्या समोर उभा राहिले आणि मला असे दिसले भाऊ की पूजा पूजेला बसलेले होते, पूजा करत होते भाऊ. मी भाऊला आवाज दिल्यानंतर लगेच भाऊ आले आणि साक्षात त्या निगेटिव्ह त्या निगेटिव्ह शक्तीला मी बोलते की बघ की माझे बाप आलेले आहेत, तुला बघतील. आणि भाऊ माझ्याकडं धावत धावत येतात आणि त्या वाईट शक्तीला बोलतात की भडव्या, तू माझ्या लेकीला त्रास देतो का? मी आलोच, थांब, मी आलोच. आणि भाऊ एवढे धावत सुटलेत की माझ्या अंगाला घाम फुटलाय आणि त्याला मी समोरून बोलते की तू पाठीमागं वळून बघ, माझे वडील येतात, माझा बाप येतोय, पाठीमागं वळून बघ. तर ती वाईट शक्ती पाठीमागं वळत असताना भाऊ भाऊला बघितल्या वाईट शक्तीनं की लगेच तो माझ्या छातीवरून उठला आणि जो माझ्या डोक्याच्या साईडला नारळ ठेवलेला होता तो तडकन चिरा गेला आणि तो नारळ मी दाखवण्यासाठी आणलेला आहे. हा नारळ हा नारळ आहे. आणि त्या क्षणी मला एवढं असं मोकळं वाटलं की मी लगेच गुरुचे जाऊन पाय धरले आणि ते अनुभव सांगण्यासाठी तोच अनुभव सांगण्यासाठी मी देऊळगाव राजाला आलेली आहे. भाऊला मी सर्व सांगितलं आणि भाऊच्या चरणी भाऊच्या चरणी प्रार्थना केली की भाऊ तुमचा आशीर्वाद आणि तुमचं लक्ष आमच्यावर असंच राहू द्या. मी सहाशे किलोमीटर लांब असताना माझे गुरु माझ्यासाठी धावत आले आणि माझा त्यांनी प्राण वाचवला.
माझ्या माझ्यावरती त्यांचा असाच आशीर्वाद राहो, त्यांची छाया राहो, हीच मी भाऊच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. जय जगदंब, नमो आदेश.